नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या आजच्या पत्रकार दिनाच्याही शुभेच्छा. म्हाळसाकांताच्या या नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदामध्ये उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवासाठी स्थानिक देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा प्रशासनाचे सर्व विभाग असतील, यांच्या वतीनं पूर्वतयारीसाठी मागं बैठक झालेली होती. त्यामध्ये सर्व नियोजन करण्यात आलेलं होतं. त्या नियोजनाप्रमाणे झालेल्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी आज या विभागाचे विधानसभा सदस्य आमदार मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर ट्रस्ट, ग्रामपंचायत आणि सर्व प्रशासनिक विभाग यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना अतिशय कमी वेळामध्ये देवाचं दर्शन व्हावं, सर्व सुविधा मिळाव्यात, मग ते स्वच्छता असेल, पाणी असेल, आरोग्य असेल किंवा दर्शन हे असेल किंवा परिसरामध्ये त्याला वावरण्यासाठी जी काही आवश्यक सुविधा असतात त्याच्याविषयी पूर्णपणे चर्चा झाली. सर्व विभागांनी चांगली तयारी केलेली आहे. काही नव्यानं सूचना दिलेल्या आहेत, त्याचीही तयारी आगामी दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होईल आणि मला खात्री आहे की या गावातील सर्व नागरिक जे आहे या लग्नाचं म्हणजे या म्हणजे मूळ सोहळा जो आहे तो म्हाळसाकांताचं लग्न आहे आणि त्या सोहळ्यासाठी सर्वजण त्यांनी आयोजक म्हणून हे सहभागी होत आहेत. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचं, सर्व भाविकांचं आपण सर्वजण मिळून अतिशय आनंदाने स्वागत करणार आहोत, त्यांची व्यवस्था करणार आहोत आणि मला खात्री आहे की हा सोहळा निश्चितपणे पुढील सर्व वर्षांसाठी लक्षात राहण्यासारखा होईल आणि पत्रकार बांधव असतील, सर्व इतर नागरिक असतील, यांचंही आम्हाला निश्चितपणे सहकार्य लाभणार आहे. हा सोहळा केवळ इथे येणाऱ्या भाविकांपर्यंत मर्यादित आपल्याला ठेवायचा नाही आहे, तर महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यातील जे म्हाळसाकांताचे भाविक आहेत यांच्यापर्यंत लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला पोहोचवायचा आहे आणि निश्चितपणे त्या सर्वांना त्या देवदर्शनाचा आनंद द्यायचा आहे. धन्यवाद.
कसं याच्यासाठी आपण अ, जा- पोलिसांची जादा कुमक मागवली, आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपण काही वेगळी व्यवस्था केली आहे का?
नाही, दरवर्षी अशा पद्धतीनं ज्या कार्यक्रमामध्ये, यात्रामध्ये, महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक आणि लोक येत असतात त्याविषयीचं नियोजन नियोजन आपण आपत्ती व्यवस्थापन आराखड्याच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याप्रमाणे करत असतो. त्याच्यामध्ये आपण इन्सिडंट कमांडंट म्हणून काही अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. मोठ्या प्रमाणावर आपण पोलीस व्यवस्था केलेली असते, त्याचबरोबर होमगार्डची व्यवस्था केलेली असते. किंबहुना मी असं आवाहन केलेलं आहे की या गावामधल्या प्रत्येकाने व्हॉलेंटियर्स म्हणून काम केलं पाहिजे आणि पोलिसांच्या वापराची गरजच पडली नाही पाहिजे. आपण जर शिस्त पाळली, आपण नियोजनाप्रमाणे काम केलं सर्वांनी, तर बळाचा वापर करण्याची कुठेही गरज पडत नाही.
हम्म,
कारण येणारा माणूस भाविक आहे, तो पोलिसांच्या बळाने आपल्याला नियंत्रित करायचा नाही आहे.
बरोबर. बरोबर.
आपल्याला प्रेमाने त्याला सर्व मार्गक्रमण करायचं आहे आणि हा भाविकांचा आनंदाचा उत्सव आहे, त्यामुळे या सगळ्या व्यवस्था आपण निश्चितपणे पार पाडणार आहोत. माननीय पोलीस अधीक्षक असतील, त्यांची सर्व टीम असेल, ती या दृष्टिकोनातून पूर्वतयारी करेल. जर काही त्यांच्याकडनं आता राहिलेलं असेल तर या ठिकाणी माझ्यासोबत additional S P madam doctor Kadukar या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या त्याची नोंद घेतील आणि त्याच्यामध्ये आणखी काही सुधारणा करण्याची जी काही बाब शिल्लक असेल ती पण निश्चितपणे करतील.